maharashtra त महाविकास आघाडीच्या अठ्ठेचाळीस जागा निवडून येणार असून नांदेड लोकसभेला वसंतराव चव्हाणच बहुमताने निवडून येतील. देशामध्ये हुकुमशाहीच्या विरोधात एक लाट पसरलेली आहे. सगळ्यांच्या मनामध्ये एक भीती आहे की भाजपवाले संविधान बदलतील आणि गेले काही वर्षाची त्यांची तशीच वाटचाल आहे. म्हणून संविधान विरोधी पक्षाला maharashtraतील जनता आपली जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. भारतीय जनता पार्टीचे सरकार सातबारा बदलायचं काम करते. शिवसेना राष्ट्रवादीचा सातबारा त्यांनी गद्दारांच्या नावे केला आणि आता maharashtraतील शेतकऱ्यांना सुद्धा त्यांची भीती वाटत असून शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर कुणाचं तरी नाव टाकतील याची भीती आता शेतकऱ्यांना वाटत असून आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात आहोत म्हणून ज्यांच्यावर त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले आता त्यांना सोबत घेऊन भाजपची पुढील वाटचाल चालू आहे, असे मत नांदेड लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्या प्रचारार्थ शिवसेनेचे अध्यक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी भोकर येथील पत्रकार परिषदेत पत्रकारांशी संवाद साधताना व्यक्त केले.
संतुलन बिघडलं असे मुख्यमंत्री म्हणाले.
हा,
उद्धव ठाकरे यांचे संतुलन बिघडले असे मुख्यमंत्री म्हणाले.
मी घटनाबाह्य लोकांवरती बोलत नाही आणि लोक त्यांना काय म्हणतायत हे जनतेत गेल्यावरती त्यांना कळतं.
तर maharashtra त महा महाआघाडीच्या किती जागा येतील maharashtra?
अठ्ठेचाळीस आम्ही सगळ्या जागा लढवतोय आणि सगळ्या जागा जिंकण्याच्या इच्छे सगळ्या जागा जिंकण्याच्या इच्छेने आणि जिद्दीने लढवतोय.
सर, माझा एक प्रश्न आहे.
आणि एकूण एकूण जो असंतोष लोकांमध्ये पाहिला आणि लोकांच्या मनामध्ये जे भीती, मी पुन्हा सांगतो, शिवसेनेच्या सातबाऱ्यावरती त्यांनी गद्दारांचं नाव लिहिलं, तसंच शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरती दुसरं कोणाचंही ते नाव लिहू शकतील ही भीती आता शेतकऱ्याच्या मनामध्ये भरलेली आहे.
उद्धव गडकरी यांच्या
एक तर शेतकऱ्याला तुम्ही काही दिलेलं नाही आहात,
माझा कुठे कट केलं, चालू आहे माझा.
त्याच्या त्याला हमीभाव देत नाही, त्याला पीक विमा देत नाही, हे सगळे प्रश्न आहेत. पण उद्या आपली जमीन सुद्धा हे लुटतील आणि सातबाऱ्यावरती भलत्याचं कोणाचं नाव लिहितील ही भीती आता शेतकऱ्याच्या मनात आहे.
गडकरी यांच्या गडकरी यांच्या प्रचारामध्ये सर
दौरा करताय, या दरम्यान अवकाळी पाऊस
ठीक
गडकरी
पाहायला भेटलाय.
आहे, मी परत एकदा परत एकदा परत एकदा ज्या कामासाठी मूळ आलो होतो ते म्हणजे वसंतरावांसाठी, आणि मी तमाम नांदेडकरांना हात जोडून विनंती करतोय की यावेळेला जरा मी आपली माफी मागतो, कारण प्रचाराच्या सभेला मी येऊ शकलो नाही.
गडकरी यांच्या प्रचार
मात्र जसं करोनाच्या काळामध्ये मी फेसबुक live करत होतो, ज्याच्यावर माझ्यावरती टीका झाली, हरकत नाही, पण maharashtraतल्या जनतेने मला साथ दिली होती. तसंच आज चॅनलच्या माध्यमातून मी तमाम नांदेडच्या जनतेला सांगत आहे की आपल्यावरती येणारे हे हुकुमशाहीचं संकट आणि तुमच्याशी झालेली गद्दारी याचा सूड उगवण्यासाठी महाविकास आघाडीचे वसंतराव चव्हाण यांना समोर त्याचा डिपॉझिट जप्त करून नांदेडमध्ये झालेला चिखल तुम्ही धुवून टाकाल ही मला खात्री आहे. सगळ्यांना धन्यवाद.
गडकरी यांच्या प्रचार सभेमध्ये शाळकरी मुलांचा समावेश.
धन्यवाद. माझी आपल्या सर्वांना विनंती, दोन.
maharashtra T V twenty four साठी कमलाकर बरकमवार, नांदेड.